नमस्कार गणपती भक्तांनो, आज आपण गणपती बाप्पाचा एक महत्त्वपूर्ण संदेश जाणून घेणार आहोत, जो तुमचे जीवन आनंद, यश आणि शांतीने भरून टाकेल. गणपती बाप्पाला सर्व विघ्नांचा नाश करणारा देव म्हटले जाते आणि त्यांचा हा संदेश तुमच्या जीवनातील अडचणी दूर करून तुम्हाला यशस्वी बनवेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन कसे बदलू शकते ते जाणून घ्या. गणपती बाप्पांचा उद्देश. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धिप्रदाता आहेत. त्यांच्या उपदेशांचा उद्देश असा आहे की तुम्ही जीवनात यश मिळवण्यासाठी आधी तुमच्या मार्गातील विघ्न दूर करा. गणपती भक्तांना सांगतात की जीवनातील अडथळे तुमच्या परिश्रमाने आणि बाप्पाच्या आशीर्वादाने दूर होऊ शकतात. फक्त श्रद्धा ठेवा आणि दृढ निश्चय करा. गणपती बाप्पाचे हे वचन लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही कोणतंही काम सुरू करता तेव्हा माझ्या स्मरणाने त्याला शुभारंभ करा, मी तुमच्या सर्व विघ्नांचा नाश करीन. गणपती बाप्पाचा संदेश, शांती आणि संयम. गणपती बाप्पा सांगतात की जीवनात शांती मिळवण्यासाठी संयम आणि धैर्य आवश्यक आहे. गणपती बाप्पाच्या उपासनेत शांतीचे महत्त्व आहे. ते सांगतात, मनातील गोंधळ संपविण्यासाठी आत्मशांतीला प्राधान्य द्या. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा आपण कोणतीही अडचण सोडवू शकतो. 1. शांती. बाप्पा सांगतात की जीवनातील ताणतणाव दूर करण्यासाठी आत्मिक शांती आवश्यक आहे. उपासना आणि ध्यानाने तुम्ही तुमच्या मनात शांती आणू शकता. 2. संयम. धैर्याने प्रत्येक अडचणीवर मात करण्याची तयारी ठेवा. गणपती बाप्पा आपल्याला शिकवतात की कोणत्याही परिस्थितीत घाई करू नका, कारण संयमानेच यश प्राप्त होते. गणपती बाप्पाचा भक्तांसाठी विशेष संदेश. गणपती बाप्पाचा एक खास संदेश असा आहे की तुम्ही जेव्हा निःस्वार्थ भावनेने काम करता तेव्हा तुमच्यावर यशाचा वर्षाव होतो. गणपती बाप्पा आपल्याला नेहमीच प्रामाणिकपणे, इमानदारीने आणि समर्पणाने काम करण्याची शिकवण देतात. भक्तांना नेहमी बाप्पावर विश्वास ठेवून निःस्वार्थ भावनेने कार्य करावे, कारण निःस्वार्थता हे यशाचे रहस्य आहे. यशाच्या मार्गावर गणपती बाप्पा. गणपती बाप्पा यशस्वी होण्यासाठी बुद्धी आणि विवेक यांची महत्त्वपूर्णता सांगतात.
ते म्हणतात की श्रीमंती आणि यश प्राप्त करण्यासाठी फक्त मेहनत नाही, तर बुद्धीचेही योगदान असते. गणपती बाप्पाच्या कृपेशिवाय आपण जीवनात पुढे जाऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक भक्ताने बुद्धीची प्रार्थना करावी आणि विवेकाने निर्णय घ्यावा. शेवटचा संदेश आणि आभार. प्रिय भक्तांनो, आज आपण गणपती बाप्पाचा एक अद्भुत संदेश जाणून घेतला आहे. बाप्पाचे आशीर्वाद घेतले तर जीवनातील कोणतेही विघ्न आपल्याला थांबवू शकत नाही. श्रद्धा, शांती, संयम आणि निःस्वार्थता यांचा अवलंब केल्यास तुम्हाला यश नक्कीच मिळेल. बाप्पा सांगतात, जो माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो त्याचे जीवन सदैव आनंदी आणि यशस्वी असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. श्री गणेशाचे आशीर्वाद तुमच्या सर्वांवर असोत. गणपती बाप्पा मोरया.